विज्ञान आणि धर्म यातील तात्विक वाद युगानुयुगे चालत आलेला आहे. जसजशी मानवाची उत्क्रांती होत गेली तसतशी धर्माची संकल्पना रुजत गेली आणि एक अशी स्थिती आली की धर्माचा आणि त्या अनुषंगाने येणाऱ्या अंधश्रद्धांचा मानवी जीवनावर एवढा प्रचंड पगडा बसला की काही वेळा मानवाचे वर्तन हे अनाकलनीय होऊन गेले. दुसऱ्या बाजूला विज्ञानाची कास धरून मानवाने नेत्रदीपक प्रगती केली, पण तरीही अंधश्रद्धेचा पगडा कमी जास्त प्रमाणात होतच राहिला. पंधराव्या शतकाच्या सुमारास युरोपमध्ये प्रचलित असलेल्या अंधश्रद्धांपैकी एक उदाहरण म्हणजे स्त्रियांनी, मुलींनी प्राणांतिक उपास केल्याने अख्ख्या कुटुंबाची सर्व पापे नष्ट होऊन त्यांना मोक्ष मिळतो. अशाच अंधश्रद्धायुक्त कल्पनांवर प्रेरित कथानक असलेला चित्रपट म्हणजे आज आपण समजून घेत असलेला आयरिश चित्रपट the wonder. दोन हजार बावीस साली प्रदर्शित झालेला the wonder हा चित्रपट अठराशे बासष्ट सालातील आयर्लंडमधील धर्मांध आणि काही कर्मठ समाजाचे चित्रण करतो. हा काळ म्हणजे आयर्लंडमधील महामारी आणि दुष्काळानंतरच्या दहा वर्षाचा कालखंड. लोकांना अजूनही खायची भ्रांत असलेला, पण तरीही समाजावरील अंधश्रद्धेचा जबरदस्त विळखा असलेला. The wonder चित्रपटाची सुरुवात होते ती एका आधुनिक स्टुडिओमधील सेटवरून. कॅमेरा हळूहळू आपल्याला अठराशे बासष्ट सालच्या घरात घेऊन जातो आणि चित्रपट सुरू होतो. एक आगळी वेगळी गोष्ट म्हणजे या चित्रपटातील एक व्यक्तिरेखाच आपल्याला सांगते की this is the beginning, beginning of the story. People in the story believe in what they do. Our life is made up of stories. You have also to believe as they believe. एका मुलाखतीत या चित्रपटाचा दिग्दर्शक सेबॅस्टियन लेलिओ ने सांगितले की अशा प्रकारची सुरुवात करण्यामागे त्याचा एक सुप्त हेतू होता आणि तो म्हणजे चित्रपटात घडणार असलेल्या कथानकावर विश्वास ठेवण्यासाठी प्रेक्षकांनी तयार व्हावे. आणि या चित्रपटाचे कथाबीज म्हणजे पॉवर ऑफ बिलीफ हे सुद्धा प्रेक्षकांच्या हळूहळू पचनी पडावे. स्टोरी टेलिंग आणि त्याचे महत्त्व मानवी जीवनात किती मोठे आहे याची सुद्धा एक झलक या अतिशय नाविन्यपूर्ण सुरुवातीमध्ये दिसून येते. चित्रपटाचा शेवट सुद्धा त्याच मॉडर्न सेटवर होतो आणि त्यावरून दिग्दर्शकाला असेही सूचित करायचे आहे की काळ कितीही बदलला, मानवजात कितीही प्रगत झाली तरी अजूनही अशा अंधश्रद्धांचा विळखा कमी जास्त प्रमाणात अजूनही अस्तित्वात आहेच.
हा चित्रपट सुरू होतो तो एक इंग्लिश नर्स आयर्लंडमधील एका छोट्याशा खेडेगावात येते तिथपासून. या नर्सचे नाव असते एलिझाबेथ लिब राईट. तिला या गावात एका खास कामगिरीवरती पाचारण करण्यात आलेले असते. या गावातील एक अकरा वर्षाची कोवळी मुलगी ॲना ओडोनेल ही या गावातील चर्चेचा केंद्रबिंदू असते. तिना तिच्या अकराव्या वाढदिवसापासून चार महिने काहीही खाल्लेले नसते, तरीही ती जिवंत कशी काय असू शकते? यामागील सत्यासत्यता शोधून काढण्यासाठी गावातील बुजुर्गांच्या कमिटीने नर्स लिबला बोलावलेले असते. लिब बरोबर एका ननला सुद्धा या कामावर रुजू केलेले असते. या दोघींचे काम एकच आणि ते म्हणजे ॲनाचे, तिच्या रोजच्या दिनक्रमाचे आणि तिच्या तब्येतीचे निरीक्षण करणे आणि गावातील एका वयस्कर डॉक्टरलाही माहिती पुरवणे. नर्स लिबचा या सर्व प्रकारावरती अजिबात विश्वास बसत नाही. यामागे काहीतरी वेगळे सत्य दडलेले आहे अशी तिची शास्त्रीय विचारसरणी तिला सतत सांगत असते. या सर्व प्रकरणाला पंचक्रोशीत खूप प्रसिद्धी मिळाल्यामुळे दूरदूरहून लोक, पत्रकार येऊन ॲनाला भेटून जात असतात आणि एवढेच नव्हे तर तिच्या आईवडिलांना पैशाच्या स्वरूपात देणग्या सुद्धा मिळत असतात. असेच निरीक्षण करत असता एक दिवस नर्स लिबच्या लक्षात येते की ॲनाची आई रोझलिन रोज सकाळी गुड मॉर्निंग आणि रात्री गुड नाईट म्हणताना ॲनाची पापी घेत असते आणि पापी घेत असताना एखादी चिमणी जशी आपल्या पिलाला चोचीतून भरवते तसे थोडे थोडे अन्न ॲनाच्या तोंडात भरवत असते. हे कोणाच्याच लक्षात येत नाही. नर्स लिब तातडीने हा प्रकार कमिटीला रिपोर्ट करते. अर्थातच कोणताही पुरावा नसल्याने लिबवरती विश्वास बसत नाही. आपला मुद्दा सिद्ध करण्यासाठी लिब आता कुटुंबातील कोणालाही ॲनाला भेटण्यास मनाई करते, अगदी तिच्या आईला सुद्धा. आणि तेव्हापासून ॲनाची प्रकृती ढासळायला सुरुवात होते. तिचा अशक्तपणा दिवसेंदिवस वाढत जातो. हे सर्व चालू असताना ॲना मात्र तिच्या उपासावर ठाम असते. लिब तिला जीव तोडून समजावण्याचा प्रयत्न करत असते की हा शुद्ध मूर्खपणा आहे. तिने लवकरात लवकर खायला सुरुवात केली नाही तर तिचे मरण अटळ आहे. थोडक्यात काय तर ॲना आता थोड्याच दिवसांची सोबती आहे. ॲना मात्र या समजुतीत आहे की तिला माना म्हणजे परमेश्वराकडून मिळणारा प्रसाद जिवंत ठेवतो आहे आणि हा माना आपल्याला आईकडून मिळतो आहे. ॲना दिवसातून तेहतीस वेळा परमेश्वराची प्रार्थना करते आणि हे सर्व कशासाठी तर समोर दिसणाऱ्या मृत्यूला जवळ करण्यासाठी.
हो खरंच, तिला माहिती आहे की आपण खाल्ले नाही तर लवकरच आपण मरणार आहोत आणि अर्थातच आई वडिलांना सुद्धा हे न कळण्याइतके ते मूर्ख नाहीत. म्हणजे थोडक्यात काय तर ॲनाचा हा जीवघेणा उपवास कुटुंबातील सर्वांच्या संमतीनेच चालू आहे, अगदी ॲना सकट. नर्स लिब ॲनाला खोदून खोदून यामागील सत्य विचारण्यासाठी प्रयत्न करत असते. मृत्यूची सतत जाणीव करून देत असते आणि एक दिवस ॲनाच्या तोंडून सत्य बाहेर पडते आणि हे सत्य खरोखरच भयानक आहे. ॲनाचा भाऊ जो काही महिन्यांपूर्वीच मृत पावला आहे तो ॲनावर तिच्या वयाच्या नवव्या वर्षापासून बलात्कार करतो आहे. हे आई वडिलांना सांगण्याचे धाडस काही ॲनामध्ये नसते. ती निमूटपणे हा अत्याचार सहन करत असते. अखेर भावाचे निधन झाल्यानंतर मात्र हा सर्व प्रकार तिच्या आई वडिलांच्या कानावर घालते. आई वडिलांची अशी ठाम समजूत होते की या दुष्कृत्यामुळे तिचा भाऊ म्हणजे त्यांचा मुलगा नरकात यातना भोगत खितपत पडला आहे आणि या सर्व प्रकाराला ॲनाच जबाबदार आहे. जोपर्यंत ॲनाचा मृत्यू होत नाही तोपर्यंत तिचा भाऊ नरकातच खितपत राहणार आणि केवळ ॲनाचा मृत्यूच त्याला आणि त्याच्याबरोबर ॲनालाही स्वर्गामध्ये घेऊन जाणार. आणि याच कारणासाठी ॲनाचे आई वडील आपल्या पोटच्या मुलीला जीवघेणा उपवास करण्यास भाग पाडत असतात. युरोपातील तत्कालीन स्त्रियांविषयक आणि धर्मविषयक अंधश्रद्धांचे प्रतिबिंबच जणू या आपल्याला सर्व प्रकारातून दिसून येते. हे सर्व ऐकून नर्स लिबला मोठा धक्काच बसतो आणि ती मनोमन ठरवते की या निष्पाप असलेल्या ॲनाची या सर्व प्रकारातून सुटका करायची. पण हे सर्व करताना ॲनाला सुद्धा कळून द्यायचे नाही, कारण ॲना कोणत्याही परिस्थितीत उपास सोडणे शक्यच नसते. त्यामुळे ॲनाला तिच्याच शब्दात आणि तिच्याच विश्वात जाऊन सांगितले तरच काहीतरी उपयोग होऊ शकतो हे लिबच्या लक्षात येते. योगायोगाने त्या गावात बिल नावाचा एक पत्रकार या फास्टिंग गर्लची मुलाखत घ्यायला आलेला असतो. खरे म्हणजे बिल याच गावात लहानाचा मोठा झालेला असतो आणि शिकायला बाहेर पडलेला असतो. त्यामुळे त्याच्यात एखाद्या घटनेबद्दल सारासार विचार करण्याची क्षमता असते. नर्स लिबची पत्रकार बिल बरोबर मैत्री जुळते आणि मैत्रीचे रूपांतर हळूहळू प्रेमात होते. ॲनाची या परिस्थितीतून सुटका करण्यासाठी लिबला मदत करण्याचे बिल मान्य करतो. एके दिवशी ॲनाच्या भल्यासाठी सर्व कुटुंबियांनी दिवसभर चर्चमध्ये जाऊन प्रार्थना करणे अतिशय आवश्यक आहे हे पटवून देण्यात लिब यशस्वी होते. आता घरात नर्स लिब आणि ॲना अशा दोघीच उरतात.
लीब ॲनाला घेऊन घराबाहेर माळरानावर एका तळ्याजवळ जाते. हे तळे पवित्र तळे आहे अशी ॲनाची समजूत असते. सततच्या उपासामुळे ॲना आधीच अशक्त झालेली असते, त्यामुळे ती ग्लानीतच असते. लीब तिला तळ्याकाठी झोपवते, आपले डोळे मिटून घ्यायला सांगते. आता तू मरणाच्या पंथाला लागलेली आहेस असे तिच्या मनावर बिंबवते. ॲना अशीच थोडा वेळ पडून राहिल्यानंतर लीब ॲनाला हळूहळू डोळे उघडायला सांगते आणि यावेळी ती ॲनाला नॅन अशी हाकाने मारते. आधीची ॲना मरण पावली असून आता नवीन मुलीचा म्हणजेच नॅनचा जन्म झाला आहे आणि हे सगळे देव तुझ्यावर प्रसन्न झाल्यामुळे घडले आहे असेही सांगते. सर्वात महत्त्वाचे म्हणजे हे सगळे नॅनला पटल्यावर लीब सर्वप्रथम नॅनला खायला देते आणि नॅन सुद्धा ते आनंदाने खाते, कारण तिच्या दृष्टीने उपास करणारी ॲना मरण पावली असून तिचा उपासाचा हेतू सफल झाला आहे. तिला आणि तिच्या भावाला मोक्ष मिळून स्वर्गात प्रवेश मिळाला आहे हे तिला मनोमन पटलेले असते. आता नॅनला या गावातून चोरून पळून जायचे असेल तर कसलाही पुरावा मागे न ठेवताच जावे लागेल. यासाठी लीब एक धाडसी निर्णय घेते. नॅनला पत्रकार बिल बरोबर घोड्यावरून बंदराकडे पाठवून देते आणि ती धावतच या कुटुंबाचे घर गाठते आणि घराला आग लावून देते. सर्व घर जळून भस्मसात करून टाकते. हा सर्व प्रकार खरा वाटावा म्हणून स्वतःचे हातही भाजून घेते. दुसऱ्या दिवशी कमिटीसमोर अर्थातच लीपची कान उघडणी होते. ॲनाचे सर्व अवशेष सुद्धा आगीत जळून खाक झाल्याने कसलाच पुरावा मागे राहत नाही. त्यामुळे ॲनाचा मृत्यू आगीत होरपळून झाला या लीपच्या सांगण्यावर कमिटी आणि ॲनाच्या कुटुंबियांना विश्वास ठेवणे भाग पडते. अर्थातच लीबने आपले फास्टिंग गर्लच्या उपासामागचे सत्य जाणून घेण्याचे काम बरोबर केले नाही म्हणून नर्स लीबला पैसे न देताच कामावरून काढून टाकले जाते. याची पर्वा न करता लीब इंग्लंडला जाणाऱ्या बोटीकडे जायला निघते. थोड्याच दिवसात इंग्लंडमध्ये पोहोचल्यावर लीबची ॲना म्हणजेच आत्ताची नॅन आणि पत्रकार बिल यांची भेट होते. नॅनची प्रकृती आता पूर्णपणे सुधारलेली असते, कारण ती आता सर्वसामान्य लोकांसारखी खायला लागलेली असते. आपली नावे बदलून ते तिघे आता कायमचे सिडनीकडे स्थलांतर करतात आणि एक कुटुंब म्हणून नव्या आयुष्याची सुरुवात करतात. अंधश्रद्धेच्या विळख्यातून एका निष्पाप बालिकेची सुटका करणाऱ्या लीपची ही अद्भुत कथा.
असा हा अतिशय वेगळ्या घाटणीतला चित्रपट दिग्दर्शित केला आहे सॅबॅस्टियन लेलिओ यांनी. या चित्रपटाचे वैशिष्ट्य म्हणजे अतिशय उत्कृष्ट दर्जाचे प्रॉडक्शन डिझाईन. अठराशे बासष्ट सालचे आयर्लंडमधील वातावरण आपल्या डोळ्यासमोर हुबेहूब उभे केले आहे. त्याला जोड मिळाली आहे तेवढ्याच सशक्त फोटोग्राफीची आणि आयर्लंडमधील अत्यंत अस्सल आणि अतिशय विलक्षण निसर्गाची. चित्रपटाच्या कथेतील गूढता बॅकग्राऊंड म्युझिकमुळे अधिकच वाढली आहे. आपण प्रत्यक्ष त्या काळात जाऊन त्या सर्व वातावरणात वावरत आहोत असा काहीसा भास निर्माण करण्यात दिग्दर्शक यशस्वी झाला आहे. नर्स लिपची भूमिका करणारी फ्लॉरेन्स पंग आणि ॲनाची भूमिका करणारी किला लॉर्ड केसडी या दोघांनी आपापल्या भूमिका अक्षरशः जगल्या आहेत. आज एकविसाव्या शतकात सुद्धा आपल्या आजूबाजूला घडणाऱ्या काही घटना पाहिल्या असता हा चित्रपट आजही किती समर्पक आहे याची जाणीव झाल्यापासून राहत नाही.
हा व्हिडिओ जर का तुम्हाला आवडला असेल तर हा आणि असे अनेक चित्रपट समजून घेण्यासाठी या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.